खुशिवन कन्स्ट्रक्शनच्या विरोधात शिवसेना सांगली जिल्ह्याचा आंदोलनाचा इशारा मिरज शहरातील किल्ला भाग येथे सुरू असलेल्या खुशीवन अपार्टमेंटचे काम सुरू असताना भिंत कोसळून एक जागीच ठार तर सहा जण गंभीर जखमी झाले असून मृत व अपघाती व्यक्तींच्या पाठीशी शिवसेना खंबीर उभी आहे खुशी कन्स्ट्रक्शनचे मालक कासिम मनीर व त्यांचे भागीदार कॉन्ट्रॅक्टर सुपरवायझर व त्यांना चुकीचे काम करण्यासाठी मदत करणाऱ्या सहकाऱ्यांवर तात्काळ सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा पैलवान सिंग राजपूत शिवसेना सांगली जिल्हाप्रमुख सुरू असलेल्या बांधकामामध्ये कोणत्याही पद्धतीची परवानगी नाही कामगारांच्या सुरक्षिततेबाबत कोणतीही ठोस उपाययोजना नाही साईटवरील चाळीस फूट खोल मुरूम काढून कोणतीही परवानगी नसताना मुरूम विक्री केला व या कामावर कोणतीही काळजी न घेता कामगारांना काम करायला लावले व त्यामुळे कामगार मरण पावले आहेत यामुळे मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा अन्यथा रस्त्यावर उतरून जनआंदोलन करण्याचा इशारा जिल्हा प्रमुख पैलवान विशालसिंग राजपूत यांनी मिरज शहरचे पोलीस निरीक्षक यांना निवेदनाद्वारे सांगितलं यावेळी प्रमुख महादेव मगदूम मिरज शहर प्रमुख महादेव कुलवान सुरेश भोसले पांडुरंग लोहार आनंद राजपूत सरोजिनी माळी शकीरा जमादार स्नेहल माळी बबन गायकवाड अमित सिंग राजपूत सूरज इसापुरे कुबेर सिंग राजपूत गिरीश जाधव व शिवसैनिक उपस्थित होते मिरजेच्या किल्लाबाग येथील खुशीबन कन्स्ट्रक्शनच्या ठिकाणी कालच काम करत असताना एका कामगाराचा मृत्यू झाला असून सहा ते सात लोकं त्यात अपघातात लागलेला आहे त्या लोकांना तर त्या खुशीबन जे का कॉन्ट्रॅक्टर आहे कासिमबाई मनेर यांनी दर्जाचं काम चालू केलेलं असून त्या बांधकामास कोणतीही परवानगी नसल्याचे आम्हाला समजलेले आहे तरी ज्या कामगाराचा मृत्यू झाला आहे आणि ज्या कामगारांना लागलेला आहे त्यांना ताबडतोब भरपाई ह्या कासिम मंद्र्यांनी द्यायला पाहिजे त्याचबरोबर कासिम मनेर आणि त्यांचे जे काय का पार्टनर लोक असतील किंवा त्या जागेचे मालक असतील त्यांची सखोल चौकशी करून त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा यासाठी शिवसेना सांगली जिल्ह्याच्या वतीनं मी या ठिकाणी सन्माननीय पी आय साहेबांना पत्र दिलेलं आहे त्याचबरोबर एक वर्षापूर्वी मिरज पंढरपूर रस्त्याला पाईपलाईनचं काम चालू त्या ठिकाणी त्या खड्ड्यामध्ये एक कामगार मृत्यूमृत्य पावला तर त्यावेळेला मिरज शहर पी आय यांनी त्या जे सी पीच्या मालकावर आणि ज्या ड्रायव्हरवर दोघांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केलेला तर तोच अहवाल आम्ही पी आय साहेबांना माहिती करून दिली आणि त्याप्रमाणे जे कोण कासिमबाई मनद यांच्यावर आणि त्यांच्या पार्टनर लोकांच्यावर सदळ मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा आणि जर गुन्हा हा गणपती विसर्जन होईपर्यंत नाही दाखल झाला तर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय आयुक्त कामगार आयुक्त महापालिका यांच्या दरवाज्यामध्ये उपोषण आंदोलन निदर्शन करणार आहे हिरकणी करीता, उपसंपादक नजीर शेख चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनल ला सबस्क्राईब जरूर करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा बेलायकॉन वर प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा